नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व <स्थिण> फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमान मध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब ला, ला, करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पुलाच्या गड्डीचा बाजार मग पाच रुपये ते पंचवीस रुपये बोर्डेकचे आज मार्केटमध्ये आलेली आहे गुलछडी बाजारभाव एकशे साठ रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ऐश्वर येलो मार्केट भाग्यश्री वाईट शेवंती चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केट विकलेली आहे शेवंती बाजारभाव पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे पार्सली पालागड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटवर केलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे। उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू वीस रुपये ते पस्तीस रुपये पिवळा झेंडू वीस रुपये ते तीस रुपये लाल झेंडू मटा वीस रुपयापासून पस्तीस पस रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव पंचावन्न रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे जेरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच कार्नेशन शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजे साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे बोडेज गुलाब टुकडा चाळीस रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज गुलाब गुलाबटुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफुल शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिपंच आज शोभयवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये आहे सोनचापा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा पोलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही जिप्सफीला दीडशे रुपये ते दोनशे रुपये बंच आज जिप्सफीला मार्केट मार्केटमध्ये विकलेला आहे बंडल पंधरा रुपये ते वीस रुपये बंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली भाव वीस रुपये ते पस्तीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा पिवळी शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन टी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन टी मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा भाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद